नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. डिसेंबर महिना सुरू झाल्यानंतर लग्नसराई सुरू होते. तर लग्न कार्यामध्ये तुम्ही नवीन बनारसी साडी घेणार असाल तर पहा बनारसी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन. ही दिसायला आकर्षक बनारसी साडी खूपच सुंदर आहे. साडी कलर कॉम्बिनेशननुसार पिंक कलरची साडी ही दिसायला खूपच सुंदर आहे. साडीचा काठ व साडीची बॉर्डर ही एकदम आकर्षक आहे. जास्त करून बनारसी साड्या या रेड, पिंक किंवा ब्ल्यू कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ही बनारसी साडी ऑल ओव्हर फ्लावर डिझाईनमध्ये आहे. या साडीला बनवण्यासाठी साधारणतः दहा दिवस लागतात. ही साडी हातमागावर बनवली जाते. साडीमध्ये जरीचे विणकाम, जरीच्या धाग्याने विणकाम केल्यामुळे ही साडी खूपच स्टँडर्ड लुक देते. ही साडी बनारसी वाराणसी शहरामध्ये बनवली जाते. उत्तर प्रदेशमध्ये खास करून महिला या बनारसी साड्या घालतात. तर तुम्ही लग्नासाठी नवीन साडी घेणार असाल तर अशी बनारसी साडी नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.